सांगलीत पार पडला अनोख्या पद्धतीचे हळदी कुंकू. यात हळदी कुंकवाबरोबरच देण्यात आले महान पुरुषांच्या पुस्तकांचे वाण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, माहिती अधिकार आणि झाशीची राणी अशी पुस्तकं देत साजरा झाला रथसप्तमीचा उत्सव. सांगलीमध्ये रथसप्तमीचे औचित्य साधत एक अनोख्या पद्धतीचा हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये हळदी कुंकू बरोबरच उपस्थित महिलांना महान पुरुषांचे विचार असणारे पुस्तक वाण म्हणून देण्यात आले. संविधान महिला बचत गट आणि मुकनायक स्वयंसेवी संस्था यांनी या अनोख्या हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन केलं. सांगलीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिसरात या अनोख्या हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे या हळदी कुंकू कार्यक्रमात महिला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या वेशामध्ये सहभागी झाल्या होत्या. हळदी कुंकू म्हटलं की महिलांना वाण म्हणून अनेक चांगल्या वस्तू गिफ्ट केल्या जातात. मात्र या ठिकाणी महान पुरुषांचे विचार असणारी पुस्तकं सर्व महिलांना वाण म्हणून देण्यात आली. या हळदी कुंकूचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे येथे प्रत्येक महान पुरुषांच्या पुस्तकांच्या चिठ्ठ्या टाकण्यात आल्या होत्या. ज्या महिलेनं उचललेल्या चिठ्ठ्यात ज्या महान पुरुषाचं नाव येईल ते पुस्तक त्या महिलेला वाण म्हणून दिले जात होते. त्यामुळे रथसप्तमी दिवशी महान पुरुषांच्या विचारांचे वाण घेऊन महिलांचा हळदी कुंकू संपन्न झाला. रेखा कांबळे यांनी या उपक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी महापालिकेचे अधिकारी ज्योती सरवदे, वंदना सव्वाखंडे, वन स्टेप सेंटरच्या काउन्सिलर प्रणाली रसाळ, समाजसेविका रेखा पाटील, शुभांगी कांबळे आदींसह महिला उपस्थित होत्या. यावेळी MA मध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या पद्मावती केंगार यांचा सत्कार करण्यात आला.
ज्योती सरवदे, SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका अंतर्गत दीनदयाल जन आजीविका योजना या योजनेअंतर्गत संविधान महिला बचत गटाची स्थापना मागील 10 वर्षापासून झालेली आहे. या संविधान महिला बचत गटाच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात येतो आणि प्रत्येक वर्षीचा कार्यक्रम हा नाविन्यपूर्णच असतो. यावर्षीही त्यांनी असा प्रत्येक वर्षाप्रमाणे नाविन्यपूर्ण यावर्षीही त्यांनी हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. यामध्ये त्यांनी ज्या बचत गटातल्या आमच्या महिला सदस्य आहेत त्यांनी सावित्रीबाई फुले यांची सुद्धा एक प्रतिकृती, त्यांचं एक कुंकवाची ठेवण असेल, साडी असेल, त्यांची ड्रेसिंग हे सगळं पद्धतीनं त्यांनी आज सजावट स्वतःची केलेली होती. त्याच बरोबर केवळ ड्रेस परिधान न करता त्या पद्धतीने त्यांच्या विचाराची सुद्धा देवाणघेवाणाच्या माध्यमातून आज त्यांनी जे वाण जे आहे, जे नेहमी आपण प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळी ज्या जनरल जे कार्यक्रम असतात त्यामध्ये जे वाण म्हणून आपण गिफ्ट दिल्या जातात ते गिफ्ट न देता त्यांनी एक विचार दिलेला आहे. तो विचार असा आहे की प्रत्येक महामानव असतील, महापुरुष असतील यांच्या पुस्तकं त्यांनी गिफ्ट म्हणून दिलेले आहेत. यामध्ये सावित्रीबाई फुले यांची पुस्तिका आहे, अहिल्याबाई होळकर यांची पुस्तिका आहे, त्याचबरोबर स्वतंत्र माहिती अधिकार हा सुद्धा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सुद्धा पुस्तक आहेत, तसेच पेन, अशा पद्धतीनं त्यांनी हा कार्यक्रम आज साजरा केलेला आहे. तरी त्यांच्या या कार्यक्रमात अशाच शुभेच्छा आणि इथून पुढे त्यांनी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवावेत अशी शुभेच्छा.
संविधान महिला बचत गट आणि मुकनायक स्वयंसेवी संस्था याच्या संयुक्त विद्यमाने रथसप्तमीचे औचित्य साधून आम्ही हळदी कुंकूचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि ज्या कर्तृत्ववान महिला आहेत अशा महिलांचा आम्ही सत्कार केलेला आहे. आणि आम्ही वाण म्हणून अहिल्यादेवी होळकर, माहितीचा अधिकार, झाशीची राणी अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची महापुरुषांची पुस्तकं देऊन आम्ही त्यांचा सन्मानित केलेला आहे. आणि असंच ह्या पुस्तक देण्यामागे एकच उद्देश आहे की ते पुस्तक वाचून त्यांच्यामध्ये प्रगती व्हावी आणि पुढं असं कुठल्याही दुष्ट परंपराला त्यांनी आळा न म्हणजे हे न होता त्यांनी पुढे अशी प्रगती करावी ह्याचाच ह्या उद्देश आहे.
मी पद्मावती भारत केंगार, संविधान महिला बचत आणि मूकनायक स्वयंसेवी संस्थेच्या अध्यक्षा माननीय रेखा शाळीग्राम कांबळे यांच्या हाताखाली कायम उभे असणाऱ्या आम्ही कार्यकर्त्या मैत्रिणी आज हळदी कुंकूच्या निमित्ताने एकत्र जमा झालो. घरातून दैनंदिन कामातून वेळ काढून आम्हाला बाहेर काढणाऱ्या ताईच आहेत आणि त्यांनीच हे काम पुढं असं चालू ठेवावं. आणि आज आम्हाला ह्या हळदी कुंकूच्या निमित्ताने सावित्रींच्या लेकी म्हणून मिरवण्याचा जो आज अभिमान मिळाला त्याची मी खूप ऋणी आहे.
काय वाण म्हणून काय दिलं तुम्हाला?
<laughs> आज आम्हाला वाण म्हणून ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं महिला विचारवंतांचे, आपल्या धुरंधर क्रांतिकारक आणि समाज कार्यकर्त्यांचे पुस्तकं वाटण्यात आली आणि पेन देण्यात आलं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.